नमस्कार, मी भारती. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, मी एकाच कस्टमरचे तीन ब्लाऊज कशी cutting करते. सर्वात अगोदर मी एक एक ब्लाऊज पीस घेते आणि ब्लाऊजवरून मापे ठेवून कट करून घेते आणि cutting करून घेते. मग मी तीच काटलेली पाटं एकावर एक ठेवून cutting करून घेते. तर कमी वेळेत कशी ब्लाऊज cutting करून घ्यायची, तर आपल्याकडे पण कापड वेस्ट पण होत नाही आणि कमी वेळेत cutting पण होते. तर बघा, आपण pepar cutting करतो आणि मग ब्लाऊज पीसवर ठेवून कट करतो, तर आपल्या आपल्याकडे वेळ पण राहत नाही आणि कमी वेळेत आपलं कापड पण cutting झालं पाहिजे. तर आपल्याला खूप वेळ लागतो, तर आपण कमी वेळेत कशी cutting करायला पाहिजे, वेळ पण वाचला पाहिजे आणि cutting पण झाली पाहिजे. तर मी cutting करायला जेव्हा बसते तर सगळं साहित्य आपल्याजवळ ठेवते आणि cutting करून घेते. तर बघा, माझ्याकडे एकाच कस्टमरचे चार ब्लाऊज पीस होते. तर मी एक ब्लाऊज पीस अगोदरच शिवून घेतलेला आहे आणि कस्टमरला अंगात घालून बघितलं तर प्रॉपर असं फिटिंग आलेलं आहे. तर माझ्याकडे तीन ब्लाऊज शिल्लक होते. तर मी आता एका वेळेस तीन ब्लाऊज पीस कटिंग कशी cutting करून घेते. अशी जर परफेक्ट cutting आपण केली तर आपला टाईम पण वाचतो आणि cutting पण होते. तर आपण जेव्हा pepar cutting करतो आणि मग आपल्याला pepar cutting करतो आणि pepar cutting झाल्याच्या नंतर आपल्याला खूप टाईम असा लागतो. तर आपण डायरेक्ट cutting कापडवर केली तर एक कापड आपल्याला अगोदरच मापे लावून घ्यायचं आहे. तर आपल्याकडे बाकी जेवढे ब्लाऊज पीस असले तर माझ्या कस्टमरचे दोन ब्लाऊज पीस बाकी आहेत, तर एक ब्लाऊज पीसवर मी मापे लावून cutting करून घेत आहे. त्याच्यानंतर बघा, माझ्याकडे दोन ब्लाऊज पीस शिल्लक होते. तर ही ब्लाऊजची cutting झाली की त्याच्यानंतर मी दोनही ब्लाऊज सारखे जोडून घेते आणि cutting करून घेते. प्रॉपर अशी आपल्याला एका ब्लाऊजची फिटिंग बघून घ्यायची आहे आणि मग त्याच्यानंतर आपल्याला एक ब्लाऊज पीस cutting करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे ब्लाऊज जे शिल्लक आहेत तर आपल्याला आपला वेळ पण वाचतो आणि कमी वेळेत cutting पण होते. तर अशा पद्धतीने आपल्याला cutting करून घ्यायची आहे. तर आता आपलं पूर्ण ब्लाऊज पीस cutting होत आहे. तर बघा, मी आता बाहीची cutting करून घेत आहे. त्याच्यानंतर हेच मापे ठेवून आपल्याला पूर्ण ब्लाऊज, जसे की माझ्याकडे तीन ब्लाऊज होते तर एक ब्लाऊज मी आता cutting करून घेत आहे की परफेक्ट मापे लावून आणि cutting झाल्याच्या नंतर हीच पाटे ठेवून मी दोनही ब्लाऊज पीस cutting करून घेते.
तर बघा अशा पद्धतीने जर आपण cutting केली तर आपलं ब्लाऊज कुठंही चुकणार नाही आणि बरोबर प्रॉपर अशी आपली cutting होणार. तर बघा एक ब्लाऊज माझ्या कस्टमरचा प्रॉपर असं परफेक्ट फिटिंग बसलेली आहे. तर मला आता डायरेक्ट cutting करून आणि स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर मी आता कटिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बाहीचा बघायचा असेल तर मी अपलोड केलेला आहे व्हिडिओ, तुम्ही पाहू शकता. तर बघा आता आपल्याला कटोरी तयार करून घ्यायची आणि कटोरीला पण वाढवून घ्यावा लागतो. तर आपल्याला प्रॉपर अशी कटोरी ठेवून घ्यायची आणि मार्जिन करून आपल्याला कटोरी मोठी करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला कटोरीचा पण मोठा व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता, त्याच्यामध्ये प्रॉपर अशी माहिती सांगितली आहे, तर तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. कटोरी वाढवतो आपण, कटोरी आपली जे आपण काढतो ते ते लहान होते. तर अशा पद्धतीने आपण कटोरी मोठी केली तर प्रॉपर अशी आपली कटोरी बसते आणि व्यवस्थित फिटिंग येते. आता आपल्याला क्रॉसपट्टी cutting करून घ्यायची आहे. तर बघा क्रॉसपट्टी आपल्याला डबल घ्यावी लागतो, कारण आपला सिंगल कापड असतो, म्हणजे की अस्तरचा ब्लाऊज असलं तर आपल्याला अस्तरचा कापड आणि मेन ब्लाऊज पीस असतो तर त्याच्यामध्ये दोन भाग येतात. याच्यामध्ये जर साधा ब्लाऊज पीस असला तर आपल्याला जसं की साधा ब्लाऊज पीस असलं तर त्याच्यामध्ये आपल्याला दोन क्रॉसपट्ट्या काढून घ्यायच्या असते. तर मी याच्यामध्ये दोन क्रॉसपट्ट्या काढून घेतलेले आहेत की कारण हे साधं ब्लाऊज पीस आहे तर आपल्याला दोन क्रॉसपट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. दोन साईडनं दोन क्रॉसपट्ट्या आपल्याला काढून घ्याव्या लागतात, म्हणजे की डबल लावणं पडते. आता आपल्याला गळ्याची cutting करून घ्यायची आहे. जसं की आपल्याला डीप गळा हवा असला तर आपण मापानुसार आपण साईजनुसार डीप गळ्याची cutting करून घेतो. तो पण मी ना व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की पहा, खूप छान असा व्हिडिओ बनलेला आहे. तर प्रॉपर अशी डीप गळ्याची शोल्डर उतरणार नाही आणि गळा बरोबर पाठीवर असा चिटकून असा राहणार अशी प्रॉपर cutting केलेली आहे आणि व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे. तर बघा गोलच गळा शिवून घेत शिवून घ्यायचा आहे. माझ्या कस्टमरने गोलच गळा सांगितला आहे आणि गोल चौकोन पण सांगितला आहे. तर मी याच्यातला एक ब्लाऊज चौकोन गळ्याचा शिवणार आहे. तर दोनही आपल्याला कापड सारखे जोडून घ्यायचे आहेत, असे कुठंही मागं पुढं करायचं नाही आहे. जसे की आता आपण पाट कटून cutting केलेली आहेत तेच पाटा आपल्याला ठेवून cutting करून घ्यायची आहेत. कमी वेळेत आपल्याला वेळ पण लागला नाही पाहिजे आणि cutting पण झाली पाहिजे. तर कमी वेळेत आपल्याला अशी cutting करून घ्यायची आहे. आता बघा मी फ्रंट भाग पण आपल्याला तसंच कट करून घ्यायचा आहे. जसं की आपण पूर्ण पाट तयार करून घेतले आहेत, एक ब्लाऊज पीस cutting करून घेतले आहेत, पूर्ण प्रॉपर अशी मापे लावून घेतलेली आहेत, सगळं काही आपलं व्यवस्थित आलेलं आहे.
आणि प्रॉपर असं मी ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे, ते पण खूप छान असं अंगात बसलेलं आहे. तर मला आता कटिंगच करून घ्यायची आहे. तर अंगात व्यवस्थित जर फिटिंगला बसलं ब्लाऊज तर आपल्याकडे कस्टमर येतात आणि ब्लाऊज जर फिटिंगला बसलं तर चार आणि पाच सहा असे आपले एका एका कस्टमरचे ब्लाऊज राहतात. तर मी अशाच पद्धतीने cutting करून घेते, माझ्याकडे काही फर्मे नाही, मी डायरेक्ट कापडवरच cutting करून घेते आणि कटोरी पण डायरेक्टच वाढवून घेते. तर बघा आता आपल्याला क्रॉसपट्टी डबल काढून घ्यायची आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ ते पण नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि स्वस्थ राहा, मस्त राहा, आपापल्या कामामध्ये व्यस्त राहा. Thank you माझा पूर्ण व्हिडिओ.